आर्णी वरखेडी रस्त्यावर भीषण अपघात, एक जण जागीच ठार तर दोन जण जखमी. धुळे शहरालगत असलेल्या वरखेडी आर्णी रस्त्यावर सकाळी नऊ ते साडेनऊ दरम्यान वरखेडी येथील म- मजूर हे कामानिमित्त वणी आंबोडे येथे दुचाकी क्रमांक एम एच अठरा बी एस झिरो सात अठ्ठावन्न या दुचाकीने जात असताना समोरून येणाऱ्या डंपर क्रमांक आर जे अडोतीस जी ए एकोणावीस एकतीस या डंपरखाली सदर मजुरांची दुचाकी आल्याने या ठिकाणी पुढील चाकात आल्याने अपघात झाला. या अपघातामध्ये अनिल मधुकर कुंभार वय एकवीस हा तरुण जागीच ठार झाला, तर अन्य दोघी सोपान भरत पाटील वय एकवीस, करण शामराव भील वय वीस हे दोघं जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून ते सदर घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस अधिकारी महाजन यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळेस ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने घटना करताच या ठिकाणी दाखल झाले होते. तर सदर घटनेमुळे एकच आक्रोश या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.